के के वाघ महाविद्यालयाच्या आवारात Axis bank, H D F C bank तसेच I C I C I बँकेचे ए टी एम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. संशयितास काही वेळातच अटक करण्यात आडगाव पोलिसांना यश आले. मात्र संबंधित बँकांच्या ए टी एमच्या सुरक्षिततेचा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. सुरक्षा रक्षक असता तर ही घटना टळू शकली असती, असे मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलंय. शनिवारी रात्रीच्या वेळी चोरट्याने ए टी एम फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते फोडण्यात त्याला अपयश आले आणि हाती काहीच लागले नाही. ए टी एम फोडताना संशयिताला इजा झाल्यानं ठिकठिकाणी रक्त सांडलेलं दिसून आलं. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. दरम्यान न्यायालयानं आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश जगदाळे करीत आहे. शहरातील निर्जन स्थळांवरील ए टी एम असुरक्षित असल्याचं या घटनेवरून प्रकर्षाने निदर्शनास आलं आहे. पोलीस यंत्रणेकडून बँकांना सूचना देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. त्यामुळे शहरातील निर्जन स्थ त्यामुळे शहरातील निर्जन स्थळांवरील ए टी एमची सुरक्षा रामभरोशी असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.